नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आपल्याला समोरच्या शेतामध्ये गव्हाची पेरणी करायची आहे, त्याच्यासाठीच गव्हाचं बियाणं जे आहे ते घेऊन आले. आणि तर ह्या शेतापुरतंच आणले, बाकीचं आपले जे गावाजवळचं जे शेत आहे, पाठीमागचं जे शेत आहे त्याला आणायचं आहे अजून. तर ह्या शेतासाठी दोन बॅग ज्या आहेत त्या घेऊन आले आणि थोड्या वेळात पेरणीला सुरुवात करायचीच आहे. बाकीचे सकाळचे काम आवरून घेऊन आणि मग बारा एक वाजेच्या दरम्यान पेरणी करायचीच आहे. तर चला म्हटलं तुम्हाला पण सांगावं. तर बाकीचे कामं वगैरे मी आता करून घेते आणि मग भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तर हे बघा, काल पेरणी यंत्र आलंच नाही, त्यामुळे काल पेरलं नाही. तर आज बारा वाजले, बारा वाजेच्या नंतर पेरणी यंत्र आणलं आहे त्यांनी आणि आपल्याच ट्रॅक्टरने पेरत आहे. पेरणी यंत्र शेजारच्यांचं आहे आणि आता पेरायचं काम सुरू केलं आहे. तर काल दिवसभर काहीच काम नव्हतं. काम म्हणजे दुसरं काम बाकीचं भरपूर होतं, पण हे काम झालं नाही, त्याच्यामुळं मग काल ते काम करून घेतलं बाकीचे दुसरे, आणि आज पेरायचं काम करून घेत आहे. तर चला आज पेरून जाऊन जाईल आणि लगेच सारे पण ओढायचे आपल्याला. सारे ओढून लगेच वावर बांधून उद्या गुरुवार दिवसाची लाईट राहील. तर बघू, जर पाव पाणी जर चांगलं जरा म्हणजे लाईट जर व्यवस्थित चालली तर उद्या भरूनच घेऊ दिवसभरामध्ये. तर चला मी पहिले घरातलं माझं थोडंसं काम बाकी ते पूर्ण करून घेते. भेटूया पुढे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अरे बघा, बी वगैरे मस्त पडतंय. का हो? तर हे बघा, सारे पण पाडून झाले आता. तर आत्ता वाजले तीन वाजले आणि सारे पाडून जर अजून जर वेळ व वाचला, कारण की अजून दांड वगैरे पाडायचे, उभे सारे पाडून झाले तर वाफे वाफे करायचे. तर अजून अर्धा ते अर्धा तास तरी लागणार आहे. बघू लगेच बांधता आलं वावर तर लगेच बांधून घेऊ. तर हे बघ, वल्ल्यामुळं किती मोठे मोठे गरा आला होता बघ, मोठे मोठे ढेकळं निघाले. तर आजचा मोसम असा आहे की पाऊस वगैरे म्हणजे असं वातावरण आहे की पावसाळ्यात असतं तसं, ऊन वगैरे नाही आज. दुपारपासून असं वातावरण झालंय. तर आपलं घराच्या पाठीमागचं जे शेत आहे ते झालंय आता नांगरून, इथं राहिलंय तेवढं नांगरायचं आता एवढं इथलं.